मराठी मनोरंजन विश्वातला महाराष्ट्र पोलीसचा चेहरा म्हणजे अभिनेते kamlesh sawant. आज lek asavi tar ashi या चित्रपटाच्या निमित्तानं ते आपल्यासोबत आहेत आणि मला सुरुवातच या प्रश्नापासून करायची आहे की महाराष्ट्र पोलीस किंवा इन्स्पेक्टरची भूमिका जेव्हा पदरी पडली आणि पुढे त्याच भूमिका मिळत गेल्या आणि आज आम्हाला तुमची ओळख इन्स्पेक्टर म्हणूनच माहिती आहे, तर त्याविषयी जाणून घ्यायचं आहे की ते कसं ठरलं?
नाही, बेसिकली कसं झालं की मी जेव्हा ह्या क्षेत्रात नव्हतो आणि आमच्याकडे कसं होतं, माझे वडील जे होते ते त्यांनी दिल्ली नॅशनल मारलेले होते बॉडी बिल्डिंगमध्ये. तर लहानपणापासून आपण व्यायाम करा, कसरत करा, मग तो डाएट फॉलो करा, हे पहिल्यापासून आमच्याकडे कसरत कर, कवायत कर, व्यायाम करा, हा त्यांचा कल होता. पण माझा मोठा भाऊ आणि मी हे आमचाही तसा काही कल नव्हता, कारण आम्ही लहान होतो, आम्हाला ते सगळी मजा मस्ती करायची आणि व्यायाम बियाम कुठे काय करायचं. पण 12वी नंतर मी थोडंसं सिरियसली घेतलं की नाही, वडिलांची इच्छा होती तर आपण व्यायाम करूया. आणि मग तेव्हा जिम हा प्रकार नव्हता, फक्त व्यायामशाळा होती. त्यामुळे सगळं ते डंबेल्स बिम्बेल्स, त्याप्रमाणे मी 9 महिने व्यायाम केला आणि ती शरीरयष्टी बनली आणि त्याचा फायदा झाला. आणि त्यात मग सोल्जर कट, म्हणजे केस बारीक का कापावे, कारण आम्ही 5 भावंड, वडील एकटेच कामाला, त्यामुळे असे केस कापा की परत 1.5 महिन्याने सलूनमध्ये जावं लागेल. तेव्हा 5 रुपये केस कापण्याचे होते, मग ते 5 रुपये म्हणजे तेव्हा खूप मोठे होते, म्हणजे आमच्यासाठी पण, म्हणून मग सोल्जर कट. मग लहानपणी पण माझी बॉडी बघून आणि शरीरयष्टी बघून आणि ते सोल्जर कट बघून लोकं मला विचारायचे की तुम्ही पोलीसमध्ये आहात का, तर मायबाप रसिक प्रेक्षकांनीच माझं कास्टिंग केलं पोलीस म्हणून आणि मग त्याच भूमिका मला करायला मिळाल्या. त्यामुळे 50% काम माझं सोपं झालं की पहिलं दिसणं असतं. हे माझ्या गुरुने विजय लक्ष्मण खानविलकरांनी सांगितलं की पहिलं सिनेमा कसा 75 mm पडद्यावरती जेव्हा एक आता आर्टिस्ट येतो, कलाकार येतो, तर त्याची पहिली शरीर अशी दिसणं दिसतं की हा कोण आहे, हा पोलीस असावा, हा बाबा वकील असावा, हा डॉक्टर असावा. तर माझं 50% काम तिथे पूर्ण होतं. आता मला फक्त 50%च काम करायचं असतं, ते म्हणजे अभिनय. तर असं आहे. पण आता ही जी वेगळी भूमिका आहे, वडील 60 वर्षाचा म्हातारा दाखवलेला आहे तो, 22-25 वर्षाची मुलगी आहे त्याला, तर तेव्हा मात्र थोडंसं वेगळं करावं लागलं, कारण तेव्हा मला 100% माझ्यावरती काम करावं लागलं. मग मला टोन डाऊन करावं लागलं. मी टोन डाऊन केलं या भूमिकेसाठी आणि या भूमिकेला न्याय देण्यासाठी.
पण आता AIचा जमाना आहे, प्रगतिशील चित्रपट किंवा प्रगत चित्रपट येत आहेत आणि त्याच्यामध्ये ग्रामीण बाजाचा चित्रपट एक वेगळा चित्रपट येतोय, तर तो चित्रपट निवडण्यामागे किंवा या चित्रपटाला होकार देण्यामागे काय कारण होतं किंवा काय विचार केला चित्रपटाला होकार देण्यापूर्वी?
नाही, नाही, बेसिकली मी असं समजत नाही, कारण आता बघा 10-10 वर्षांनी प्रत्येक मायबाप रसिक प्रेक्षकांचा स्वाद बदलत जातोय, रुची बदलत जाते. त्याप्रमाणे मला असं वाटतं की आज आत्ताचं मी बघितलं, तुम्ही आता ट्रेंड बघा, जे मराठी सिनेमे येतात तर मायबाप रसिक प्रेक्षक प्रत्येक विषयाला उचलून धरत आहेत. जे प्रत्येक उत्तम विषयावर जेवढे सिनेमे आले ते चाललेले आहेत. म्हणजे उदाहरण दिलं तर वाळवी आहे, सिनेमा लोकांना आवडला, प्रेक्षकांना आवडला, प्रेक्षकांनी तो पाहिला, उचलून धरला.
तसाच हा सिनेमा असं मी म्हणेन. आता काही जण काय म्हणतात की तो विजय कोंडके सरांचा सिनेमा म्हणजे माहेरची सडी 33 वर्षांपूर्वी झाला होता, तसाच परत हा lek asavi tar ashi, असं जे कंपॅरिझन केलं तर ते मला नाही वाटत की असं कंपॅरिझन करणं चुकीचं आहे, कारण प्रत्येक कलाकृती ही नवीन असते आणि ती तेवढ्याच ताकदीने केली जाते. तोच प्रयत्न आम्ही सुद्धा केलेला आहे. तर मला वाटतं की हा विषय नवीन आहे सध्याच्या ट्रेंडमध्ये.
अगदी. तुमच्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि 26 एप्रिल रोजी हा चित्रपट प्रदर्शित होत आहे, तर त्याविषयी एक थोडक्यात काय निवेदन कराल?
मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की lek asavi tar ashi हा आपला मराठी सिनेमा 26 एप्रिल 2024ला संपूर्ण महाराष्ट्रात सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे. तर आपण सर्वांनी हा सिनेमा सिनेमागृहातच जाऊन पाहावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you.
Thanks.